आता त्याला इथं टच जरी केला ना, इथं बोलतो तो डायरेक्ट समोर.
हां.
Device lock. आता समजा आपल्याला व्हॉट्सअप उघडायचं आहे, इथला समजा कुठं मेसेजेस आहे, इथं व्हॉट्सअप आहे.
हां.
इथं स्क्रीन मी मुद्दाम ब्लॅक केली, चार्जिंग जास्त टिकते ना.
हं.
दाखवतो मी तुम्हाला. आता हा झाला व्हॉट्सअप ओपन.
पेमेंट करण्यासाठी स्कॅन करा.
हा बघा.
हं. अरे बापरे! हां.
आता समजा आपल्याला एखाद्या ग्रुप ओपन करायचा आहे, उदाहरणार्थ लाला तोडमल सरांचा ग्रुप आहे, लाईफ चेंजर ग्रुप.
हां. हां.
तो कुठे गेला? हा लाईफ चेंजर ग्रुप आहे.
लाईफ चेंजर मेसेज लिहा, मेसेज लिहा.
म्हणजे तुम्ही बोलले का ते ओपन करते का?
नाही, तिथं फक्त टच करायचा.
हां.
आणि ते टच केल्यानंतर जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला बरोबर रीड करून सांगतो.
हां.
आता सध्या बंद केलं आहे मी ते.
हो, proud of you, proud of you. आजचं काय आवडलं तुम्हाला मग?
आज मी खास म्हणजे तुमचे विचार मी यूट्यूबला वगैरे ऐकले ते आधी, इंस्टाग्रामला वगैरे बघायचो तुमचे व्हिडिओ, पण आज मला भगवंताने एवढी मोठी संधी दिली का काय आपले मागचे योगायोग असतील ते किंवा काय आपले कर्माचे फळ असतील, काय पुण्य असतील, काय माहीत नाही आपल्याला, पण असा योगायोग जुळून आला आज प्रत्यक्ष मला तुम्हाला समजा ऐकायला भेटलं समोरासमोर.
हं. हं. हं.
तर एखाद्याने म्हणजे किती एक निरीक्षणातून असं आहे का, किती गुंड प्रवृत्तीचा माणूस जरी असला ना, एक जागावर तर तो शांतपणे बसला तुमचे विचार ऐकत, त्याच्या विचारात 100% बदल होणार म्हणजे होणार.
हं. हो, आता तुम्ही मला कधी पाहिलं नाही, फक्त विचार ऐकलेत आणि त्या बेसवर तुम्ही म्हणताय की विचाराने माणूस सगळा बदलू शकतो.
हो. हो.
Proud of you. हे खरे इन्स्पिरेशन आहेत आपल्या सगळ्यांसाठी. हां, okay, yes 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 yes, good. आणि मला असं वाटतं लाईफ ह्या स्ट्रगलिंगमध्ये तुम्ही एक चांगली जिंदगी जगून दाखवता.
हो.
म्हणजे दिसणारे लोक आहेत ना, मला वाटतं ते खरे अंध लोक आहेत. हां, म्हणजे हे इन्स्पिरेशन आहे आपल्यासाठी.
बरोबर. बरोबर.
ज्यांना दिसतंय ते कुठं जीवन जगतायत, पण ज्यांना आज यांना किती चॅलेंजेस आहेत तरी पण सोल्युशन काढताय की नाही काढत?
येस.
पण कधी कधी आपल्याला बिझनेस नाही झाला, प्रोडक्ट नाही विकलं, टीम तुटली, तर आपण लगेच हार मानतो, कम्पॅरिझन करतो. हे किती मोठं कम्पॅरिझन करू शकतात. लाईफ ही संघर्ष करायला भेटली मला असं वाटतं. आणि इन्स्पिरेशन रोल मॉडेल होणार एका दिवस.
हो.
हां, करून दाखवणार.
हो. हो.
जे पण करताय, बिझनेस करा नाही करा, कुठं पण करा, पण तुमच्या आयुष्यामध्ये मला वाटतंय की तुम्ही चांगलं जीवन जगून दाखवता.
आणि
सिंगर वगैरे आहेत सर, गाणं पण म्हणतात
हो,
Wow, great.
Song गातात.
गाणं म्हणताय एखादं कडवं?
Super, super.
मग ठीक आहे, चालेल.
हम्म.
म्हणा.
म्हणजे ना, माझ्यावरूनच मी एक कविता तयार केली होती.
हम्म.
म्हणजे आमच्या सुरगाणा तालुक्यातून एक दिवशी मी पायी पायी चाललो होतो घरी.
हम्म.
सुरगाण्यापासून माझा गाव आहे 25 किलोमीटर.
हम्म.
रात्रीचा टाईम होता, मला गाडी भेटत नव्हती.
हम्म.
तर गाडी भेटत नव्हती, मी असा चाललो होतो रस्त्याने पायी पायी. तर एक मुलगा होता.
हम्म.
आता थोडी मला मिमिक्रीची सवय आहे बरं का.
काहीच हरकत नाही.
बघा, आज अंध आहेत पण फुल मनापासून जीवन जगू राहिले. हा.
तर ना तो म्हणजे असा थोडा कोंबडी वगैरे कापायचा.
हम्म.
त्याच्या दुकानापासून मी चाललो होतो.
हम्म.
तर मला म्हणू,
अरे म्हण भाऊ, तू आज थांबून घेणार नको जाऊ, रत्नाची पडली.
म्हटलं हे पाय, आजपर्यंत मी कुठं मुक्काम थांबलेलो नाही भाऊ, मी घरी जाणार आहे.
हम्म.
म्हणतो म्हणतो,
अरे आज आहे ना अमावस्या आहे.
हम्म.
म्हटलं अमावस्या राहू दे नाही तर पौर्णिमा राहू दे, रात राहू दे नाही तर दिवस राहू दे, मला जर पुढं काही दिसतच नाही तर मला काय घेणं देणं?
क्या बात है, क्या बात है, क्या बात है!
अरे बापरे! हा.
मग आहे ना तो असा थोडा तोतरायचा ना,
अरे तुला सांगतो, नको रे जाऊ तू.
असं करता करता मी त्याची खूप मस्करी केली.
हम्म.
पण नंतर मग त्याचं मी ऐकलं नाही, वाटेत पुढे निघून आलो आणि मला ओळी सुचल्या.
हम्म. हम्म.
जाऊ दे आता, तो तर बिचारा दुनिया बघतोय ऑलरेडी, मला जर माझा दिसतेच नाही मेन, दुसऱ्यांना काय नाव ठेवायचं.
हम्म.
मग मी माझ्या ओळी मनात आले ओळी, जीवनात माणसाने दुसऱ्या हसू नये रे, दुसऱ्याचे पाहताना आपले दिसू नये रे.
हम्म.
आता त्याला चाल लावली आपण जोग रागातली.
हम्म.
ओ आ हा, जीवनात माणसाने दुसऱ्या हसू नये रे, जीवनात माणसाने दुसऱ्या हसू नये रे, दुसऱ्याच पाहताना आ हो, दुसऱ्याच पाहताना आपुले दिसू नये रे, जीवनात माणसाने दुसऱ्या हसू नये रे.
वाह! वाह!
मग पहिला कडवं, मानाची मीठ भाकर गरिबा घरी मिळे रे, मानाची मीठ भाकर गरिबा घरी मिळे रे, अपमानाची पुरणपोळी कधी खाऊ नये रे, जीवनात माणसाने दुसऱ्या हसू ये रे, दुसऱ्या हसून ये रे, दुसऱ्या हसून ये रे.
Great, great.
वा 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 वा,
ग्रेट आवाज.
काय प्राऊड आहे बाबा, शब्दच नाही हा.
Super, super, super.
तर म्हणतात ना की आयुष्यामध्ये जेव्हा दिसत नाही म्हणून एवढं प्रॉपरली कन्झ्युम केलं जाते, म्हणजे ज्याच्यामुळं त्यांचं कानच मला असं वाटतंय की डोळे झाले, बरोबर ना? राईट ना?
हो.
कानच डोळे का नाही?
बरोबर आहे. आता याच्यातला एक जरी कान पण बंद पडला ना कान, तरी मला दोन पावलं चालणं मुश्किल होऊन जातं.
हां हा, म्हणजे कानाला डोळे करून टाकले.
Wow.
ओके, गुड, चलो प्राऊड वाटला. चला, नो प्रॉब्लेम. येस, हा एक फोटो घ्या सोबत घ्या.